गणपती बाप्पा मोरया. या गणपतीचं सर्व डेकोरेशन प्लॅस्टिकच्या बॉटलनी केलेलं आहे. ज्या पाणी बॉटल आपण पाणी पिल्यानंतर फेकून देतो त्या सर्व जमा करून या गणपतीचं आम्ही डेकोरेशन केलेलं आहे.
नमस्कार मित्रांनो, मी सचिन कापुरे. स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता श्रावण महिना संपलेला आहे आणि गणपतीचा सीझन चालू झालेला आहे. आम्ही लोणारकर टीम बऱ्याच दिवसापासून प्लॅस्टिक मुक्तीचं एक कार्य हातामध्ये घेतलेलं आहे. तर म्हणून आज आम्ही आमच्या घरी अद्वैतचा आणि शिवराजचा गणपती हा प्लॅस्टिक बॉटल ज्या आपण फेकून दिलेल्या असतात त्यापासून याचं डेकोरेशन बनवणार आहे. तर आता आपण एक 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 डेकोरेशन बनवू आणि बघूया डेकोरेशनमध्ये काय काय लागेल. आपल्याजवळ आहे ग्लू गन व हे ग्लू गनचे स्टिक आहे, कटर पण आहे आणि आम्ही बॉटल स्वच्छ धुवून त्यांचे झाकण पण जमा केले आहे आणि फेविक्विक पण आहे, कुठं जर काम पडलं तर चिटकवायला. आमच्याकडे टेप पण आहे. तर असं आम्ही आता एक गणपतीचं डेकोरेशन बनवत आहे. याला मस्त एक फ्रेम करणार आहे आणि एक काचावर ठेवणार आहे आणि त्यावर एक गणपती मांडणार आहे. म्हणजे हा इको फ्रेंडली गणपती तर आहे आणि पण प्लॅस्टिक बॉटल पासून आम्ही त्याचं डेकोरेशन तयार करत आहोत. तर एक्साइटमेंट आहे मित्रांनो. आमचे छोटे छोटे कलाकार चालू झालेले आहेत आता कामाला आणि आम्ही आता लवकरच तयार करू. चला तर बघू. ओके.
या सर्व बॉटल आम्ही सर्वप्रथम स्वच्छ धुवून घेतल्यात. त्यांचे झाकणही स्वच्छ धुवून घेतले व त्यामधलं सर्व पाणी निघेल अशी व्यवस्था केली. जवळजवळ 200 बॉटल या होत्या. मग या बॉटलचे चार चारचे पिलर केले, कारण आम्हाला या बॉटल टेबलवर न ठेवता डायरेक्ट या बॉटलचाच टेबल करून त्यावर एक मोठा काच ठेवून त्यावरती एक सिंहासनासारखं डेकोरेशन करून त्यावर आम्हाला गणपती बसवायचा होता. तर असं आम्ही या बॉटलचे चार चारचे पिलर केले, असे 5 पिलर केले व त्यावर एक मोठा काच ठेवलेला आहे. बॉटल चिटकवायला आम्ही ग्लू गनचा उपयोग घेतला, त्यामुळे बॉटलवर चांगलं प्रेशर आलं व या सर्व बॉटल आपण फेकून देत असतो. फेकून देऊन याचा निसर्गाला धोकाच निर्माण होतो. त्यामुळे इतर काही सामान न वापरता आम्ही जास्तीत जास्त या रियूज केलेल्या बॉटलच वापरले आहे.
या बॉटल जमा करायला आम्हाला बरेच दिवस लागले, कारण एकाच जागेवर इतक्या बॉटल भेटत नव्हत्या, म्हणून काही इतर ठिकाणी जाऊन या बॉटल जमा करून त्या आणल्या व या प्रकारे आपण असे याचं डेकोरेशन तयार करत आहोत. अशा प्रकारचे चार चारचे आम्ही 5 पिलर तयार करून त्यावरती हा मोठा जड असलेला एक ग्लास याच्यावरती ठेवला. ग्लासवर आम्ही शिवराजला उभं करूनही बघितलं, तो पक्का होता व काच हलतही नव्हता. मग त्यानंतर आम्ही या बॉटलचं एक स्टेप बाय स्टेप एक सिंहासनासारखं डेकोरेशन करायचं ठरवलं व त्यानुसार बॉटलचे खालचा भाग जो आहे तो थोडासा कापून तो बाजूला करून बॉटलमध्ये बॉटल टाकून एक प्रकारचा मोठा स्तंभ तयार केला आहे व या सर्व बॉटल अशा चढत्या क्रमाने लावलेल्या आहेत, म्हणजे एकानंतर एक त्यांचं झाकण दिसेल अशा पद्धतीने त्या लावल्या. फेविक्विकने काचावर या बॉटल चिटकवलेल्या आहेत. अशा सर्व बॉटल इथे चिटकवल्यानंतर त्यांच्या वरच्या साईड लावायला सुरुवात केली होती. अशा प्रकारे अर्धगोल एक छोटंसं सिंहासन आम्हाला आता दिसू लागलं. व हे वरचं आसन तयार झाल्यानंतर मग त्याला थोडी रोषणाई देण्यासाठी लाइटिंगचा उपयोग करू लागलो. लाइटिंग लावायला सुरुवात केली. लाइटिंगने अजून सुंदर अशी चमकदार बॉटल दिसणार होती. टेप लावून ही लाइटिंग चिटकवलेली आहे व कुठे कुठे डबल साइडेड टेप जो आहे त्याचाही उपयोग आम्ही केलेला आहे. हे सर्व करायला बराचसा कालावधी लागला होता.
अशा प्रकारे एक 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 गोष्ट आमची पूर्ण झाली व आता गणपती आणण्याची तयारी आमची झाली. लाइटिंग लागल्यावर अजूनच सुंदर असा हा देखावा आम्हाला दिसू लागला. आता याला एका कळसाप्रमाणे रूप आलेलं होतं.
चला गणपती बाप्पा,
व आम्ही गणपती आणला. आता गणपती आम्ही त्या आसनावर ठेवणार.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा,
शिवराज, अद्वैत यांनी गणपती आणला व मोठ्या थाटामाटात आम्ही गणेशाची स्थापना करायला निघालो.
मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. कोटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुटतेने पुरे चरणी घागरिया, जय देव जय देव. मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन.
असा हा पूर्ण एका कळसाप्रमाणे आकार आम्ही या बॉटलने तयार केला. खाली स्टेज, वरती कळस, त्यामध्ये जसं काही नारळ ठेवल्यासारखं असा आम्ही हा देखावा तयार केला. हा पूर्ण जुन्या बॉटलपासून तयार केलेला एक देखावा आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. गणपती बाप्पा मोरया. आपण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. मी सचिन कापुरे, लोणार.